देवठाण येथील काळकाई मंदिर परिसरात सभा मंडपासाठी वीस लाख रुपये देण्याची घोषणा. देवठाण गावातील दोडकणदी परिसरात काळकाई माता मंदिराच्या परिसरात भव्य दिव्य अशा सभा मंडपाचे येत्या काही दिवसात बांधकाम पूर्ण करण्यात येईल व त्याची सुरुवात चालू वर्षी वीस लाख रुपये देणार असून टप्प्याटप्प्याने या परिसराचे सुशोभीकरण करून भविष्यात येथे लग्न समारंभ पार पडतील असे बांधकाम करण्यात येईल असे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आश्वासन दिले आहे. काळकाई महत्त्वाच्या मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर किरण लहाने हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हबप दीपक महाराज देशमुख हे होते. तर व्यासपीठावर माजी पंचायत समिती सदस्या सौ सीताताई पथवे या होत्या. या कार्यक्रमाला शिवाजी पाटोळे, सुधीर शेळके, सुहास कर्डिले, उपसरपंच माधव कातोरे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन मुरलीधर पथवे उपस्थित होते. काळकाई माता मंदिर ट्रस्टच्या वतीने पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामनाथ पथवे यांनी तर नाथू पथवे यांनी आभार मानले. यावेळी गावातील परिसरातील असंख्य नागरिक, महिला भगिनी उपस्थित होत्या.
कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं नुकतंच या ठिकाणी आगमन झालं ते पूर्व सभापती सुहासजी कर्डिले साहेब, ज्यांनी या ठिकाणी भाषण केलं त्या पंचायत समिती सदस्य पथवेताई, या मंदिराचे ट्रस्टचे सर्व विश्वस्त मंडळ, त्यांचे अध्यक्ष पथवे साहेब आणि वर्धापन दिनाच्या निमित्तानं कालिका माता परिसरातील सर्व भक्त भाविक मोठ्या श्रद्धेनं हा उत्सव या ठिकाणी पार पडतात. इथे उदार अशा भूमिदात्याने तेवीस गुंठे या ठिकाणी जागा दिली. ही सामान्य बाब नाही आहे की अतिशय मोठा त्याग, दातृत्व, श्रद्धा त्या ठिकाणी त्यासाठी लागते. म्हणून त्याही परिवाराचे मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आज देवीच्या दर्शनाला येताना आपल्या सर्वांवर जी देवीची कृपा आहे तर त्या कृपेचं पाईक होण्याकरता आपल्याकडून त्याचं पावित्र्य राखलं जावं. मला आनंद वाटला की तिथे बोर्ड लिहिलेला आहे की आपण सर्वांनी चपला बुटं इथेच त्या ठिकाणी काढावे.
आपल्याला इथं एक सभा मंडपाचं काम घ्यायचंय, नुसतं काम नाही घ्यायचं तर व्यवस्थितरित्या घ्यायचंय साहेब. आम्हाला एकदम मोठ्या प्रमाणात म्हणजे तुमच्या निधीतून जेणेकरून जितकं मोठं काम देता येईल तितकं मोठं काम आम्हाला पाहिजे आहे. जेवढी आमच्याकडे जागा आहे तेवढी जरी झाकली तरी आम्हाला चालेल. आज अजून पब्लिक कमी आहे, पण इथं प्रत्येक वेळेला किती पब्लिक असते तर पब्लिकला जागा होत नाही. पावसाळ्याच्या दिवसात फार मोठी यात्रा भरते, यात्रेसाठी आम्हाला सर्वांना जागा झाली पाहिजे.
आता तुमच्या गावातून येणारा जो मुख्य रस्ता आहे, सुहास शेठच्या दारापुढून जो येतोय शाळेच्या पुढून, तर काही दिवसामध्ये त्याला मंजुरी घेऊन मी तुम्हाला शब्द दिला, आता तो रस्ता करेल. करताना तो गावात किती रुंदी भेटते मी बघतो. जर पाच साडेपाच मीटरचा करता आला तर रहदारीच्या दृष्टीने गावात चांगला राहील आणि शक्यतो सिमेंटचा घेता आला तर तसा माझा प्रयत्न राहील. आता राहिला इथल्या सभा मंडपाचा. सुहास शेठनं सांगितलं आज काहीच मागायचं नाही, माझ्याकडे प्रथाच अशी मी मागूनच देत नाही, मीच देऊन टाकतो.
तर तुम्हाला वीस लाख आधी दिलेत, त्याही पेक्षा जास्तीचा जर निधी लागला तर तो पण माझी देण्याची तयारी आहे. लवकरात लवकर हे काम करा. त्याच्या मागं माझा एक स्वार्थ दडलेला आहे का इथं माझ्या बहिणींची, माझ्या लेकींची लग्न झाली पाहिजे, मोठमोठे कार्यक्रम झाले पाहिजे. आणि त्या दृष्टीनं मग आता हॉल बांधून घ्या, परत कधीतरी माझ्याकडनं इकडं रूम बांधून घ्या, स्वयंपाक रूम बांधून घ्या, आणि जेणेकरून इथं तुम्हाला कायमस्वरूपी कुणाचंही लग्न कार्य इथं होऊ शकेल असं काहीतरी करा. आणि जे काही करायचं आहे, तुमच्या गावाची वाडीची नाही बरं का, गावाची खाती वेगळी आहे, काम निम्म्यावर आल्यावर बंद पाडते तुम्ही, तर तसं तुम्ही आधीच लिहून द्या काय करायचा, डोमचा करायचा का पत्र्याचा करायचा का स्लॅबचा करायचा, जसा करायचा तसा करा आणि चांगला करून द्या. एवढं ह्या निमित्तानं सांगतो.